पावसाचं पाणी सरपटणाऱ्या प्राण्यांच्या बिळात शिरल्यामुळं ते नागरी वस्त्यांकडे शिरण्याच्या घटना वाढतात. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकुर गावातील एका घरात विषारी असा कोबरा शिरला. दरम्यान सर्पमित्रांना सापाला पकडून निसर्गमुक्त केलं. पावसाळ्याचे दिवस येताच सरपटणारे प्राणी निघायला सुरुवात होते. पावसाचं पाणी त्यांच्या बिळात शिरल्यामुळं साप नागरी वस्त्यांकडे वळतात. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकुर या गावात सुरेशराव कळमकर यांच्या घरी कोबरा जातीचा विषारी साप निघाला. घरमालकांनी न घाबरता सर्पमित्रांना माहिती दिली. सर्पमित्र तुषार कुथे यांनी मोठ्या शिताफीनं रेस्क्यू करत या सापाला जेरबंद केलं. तर तिवसा तालुक्यात कुठेही साप निघाल्यास त्याला मारू नका. साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. साप निघाल्याची माहिती तत्काळ सर्पमित्रांना द्यावी असं आवाहन सर्पमित्र तुषार कुथे यांनी केलंय.
और बालों का गिरना करे 2 गुना कम.